नमस्कार, आज मी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, मोबाईल कमी वापरणे. आपण मोबाईल कधी हातात घेतो हे आपणाला माहीत असतं, पण ठेवतो कधी हे मात्र कळत नाही. सकाळी उठल्या उठल्या फोन हातात घ्यायचा, इकडचे तिकडचे मेसेज तपासायचे, जेवताना फोन चाळायचा आणि झोपण्याआधी उगाचच स्क्रोलिंग करायचं. मोबाईल हा आपल्या जीवनातील महत्त्वाचा भाग झालेला आहे. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, आपण मोबाईल वापरतोय का मोबाईल आपल्याला वापरतोय? तुम्ही नक्कीच विचारात पडला असणार. आज मी तुम्हाला कोणतीही थेअरी देणार नाही, तर खऱ्याखुऱ्या आयुष्यात चालणाऱ्या प्रॅक्टिकल ट्रिक ज्या वापरून तुम्ही मोबाईलचा वापर नक्की कमी करू शकता. तुम्हाला जर अशा नवनवीन विषयावर जाणून घेण्याची आवड असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आठवड्याच्या मंगळवारी आणि शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येत असतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची ट्रिक, मोबाईल हातात घेण्याआधी स्वतःला विचारा, मी मोबाईल हातात कशासाठी घेते? मला एखादा कॉल करायचा आहे, महत्त्वाचा मेसेज करायचा आहे, कामाचे किंवा महत्त्वाचे काहीतरी आहे बघायचं आहे, की फक्त स्क्रोलिंग करण्यासाठी घेत आहे? कारण एकदा का हातात मोबाईल आला की कॉल होतो, मेसेज करतो किंवा ते महत्त्वाचं काम करतो. पण मोबाईलचं काम झालं म्हणून तो आपण बाजूला ठेवण्याऐवजी एखाद्या मैत्रिणीचे स्टेटस बघण्यासाठी व्हॉट्सअप उघडतो, व्हॉट्सअपमधून इंस्टाग्रामवर जातो, फेसबुक, यूट्यूब सगळ्या ॲप चाळून झाल्यावर आपल्या लक्षात येतं, त्या दोन मिनिटाच्या कामासाठी हातात आलेला मोबाईल आपला अर्धा ते एक तास घेऊन गेला. म्हणून फोन हातात घेतानाच ठरवून घ्या की हे हे काम करायचं आहे आणि हे पूर्ण झालं की फोन बाजूला ठेवला पाहिजे. उद्देश पूर्ण, बरोबर मोबाईल बंद. नंबर दोन, नोटिफिकेशन डिटॉक्स. आपलं लक्ष वेधून घेण्याचं खूप मोठं योगदान हे नो नोटिफिकेशनला जातं. म्हणून फक्त कॉल्स, व्हॉट्सअप, महत्त्वाचे मेसेज, बँकिंग ॲप, कामाचे ॲप याचे नोटिफिकेशन ऑन ठेवा. इंस्टाग्राम, फेसबुक, गेम्स अशा ॲपचे नोटिफिकेशन बंद ठेवण्याचा प्रयत्न करा. हे जर रोज शक्य होत नसेल तर सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस नोटिफिकेशन डिटॉक्स दिवस पाळा. त्या दिवशी फक्त आणि फक्त कामाचे कॉल्स घ्यायचे, मेसेज हाताळायचे आणि जागा बदलून ठेवा. झोपताना जर फोन आपल्या जवळ असेल तर झोपताना थोडा वेळ बघू म्हणून लगेच हात तिथे पोचतील. म्हणून झोपताना मोबाईल बेडपासून थोडं दूर ठेवा. काम चालू असताना आपल्यापासून दूर दुसऱ्या खोलीत ठेवा. जेवण करताना आपल्या जवळ आप आसपास न ठेवता बेडवर थोड्या अंतरावर ठेवा. असं केल्याने आपण जे सारखं सारखं फोन चाळत असतो ते कमी होतं आणि फोनची सवय हळूहळू कमी होते. हे उपाय जरी लहान वाटत असले तरी तुम्ही बघाल यामुळे खरंच खूप मोठा फरक जाणवायला लागेल.
नंबर चार, ब्लॅक आणि व्हाईट मोड. ही ट्रिक खूप जणांना माहीतच नाही. आपल्या डोळ्यांना जास्त आकर्षित काय करतात? रंग. जेवढे रंगीबेरंगी तेवढं आपल्या डोळ्यांना ते पाहायला आवडतं. म्हणून आपण आपला फोन मुद्दामन ब्लॅक आणि व्हाईट मोडवर ठेवायचा. यामुळे काय होईल, रंग नसतील तर reels कंटाळवाणे वाटायला लागतील, स्क्रोलिंग कमी होईल. हे फक्त सात दिवस ट्राय करून बघा, तुम्हाला खूप मोठा फरक जाणवेल. नंबर पाच, मोबाईलसाठी वेळा ठरवा. आपण काय म्हणतो, फक्त पाच मिनिट. पण खरंच पाच मिनिटात मोबाईल बघणं बंद होतं का? तर नाही. मग काय करायचं? तर मोबाईल पाहण्यासाठी वेळा ठरवायच्या. सकाळी अर्धा तास, दुपारी अर्धा तास, सायंकाळी अर्धा तास अशा वेळा ठरवा आणि अलाराम लावून फोन हातात घ्या आणि अलाराम वाजला की वेळ संपली, वेळ संपली की मोबाईल बंद. ही ट्रिक वापरून बघा, नक्की काम करेल. नंबर सहा, सवयी बदला. आता मोबाईल कमी वापरायचा म्हणलं की त्या जागी तुम्ही नवीन सवय लावा. मोबाईल कमी वापरायचा असेल तर ती रिकामी जागा भरली पाहिजे. म्हणून तुम्ही त्यावेळी स्वतःला गुंतवून ठेवा. चालायला जा, म्हणजे शरीराची ॲक्टिव्हिटी होईल आणि रिकामा वेळ कामाला येईल. वाचन करा, नवीन नवीन पुस्तकाचा संग्रह तयार करा. रिकामा वेळ पुस्तकांबरोबर घालवा. शिवणकाम शिका, एखादं छंद जोपासा, आपल्या मुलाबरोबर वेळ घालवा. स्वतःला वेळ द्या, स्वतःसोबत बसा, स्वतःला बोला, स्वतःला जाणून घ्या. कारण एकटा असतानाच आपण स्वतःला चांगल्या प्रकारे जाणून घेऊ शकतो. मोबाईल कमी करायचा असेल तर पर्याय हे काढावेच लागतील, नाहीतर पुन्हा आपला आपण मागील आयुष्यात परत जाऊ. नंबर सात, झोपण्याआधी फोन पाहणं म्हणजे झोप खराब करून घेणं. झोपण्याआधी किमान तीस मिनिटे फोन वापरणं टाळा, कारण मोबाईलमधून येणारी ब्ल्यू लाईट मेंदूला जागृत ठेवते. मोबाईलच्या स्क्रीनमधून येणारी ब्ल्यू लाईट ही मेंदूला दिवस असल्याचा भ्रम करून देते. परिणामी झोपेचे हार्मोन्स मेलेटॉनिन कमी होतं. यामुळे गाढ झोप येत नाही, झोप उशिरा लागते, सकाळी थकवा, चिडचिड होते. मोबाईल चार्जिंगचे स्विच बेडरूमच्या बाहेर असावं. अलारामसाठी मोबाईलचा अलाराम लावण्याऐवजी वेगळं घड्याळ वापरावं. कारण जेव्हा आपली झोप पूर्ण होते, झोप सुधारते, तेव्हा आयुष्यही आपोआप सुधारते. नंबर आठ, स्क्रीन टाईम स्वतःला दाखवा. आपला रोजचा स्क्रीन टाईम तपासून स्वतःला दाखवा. बघ, आज सहा तास स्क्रीन टाईम आहे, उद्या तोच पाच तास झाला पाहिजे. हळूहळू चार, तीन, दोन तास झाला पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करू आणि आपण ते करूच असं स्वतःला सांगा. कारण स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी स्पर्धा स्वतःशी करावी लागते, इतर जगाशी त्याचा काय संबंध? आणि ही गोष्ट फक्त मोबाईलपुरती मर्यादित नसून आयुष्यात प्रत्येक घटकावर आहे, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आहे. आपणाला बाहेरच्या जगाशी लढण्यापेक्षा आपणाला आपल्या स्वतःला आपल्याशी लढावं लागतं. तेव्हा प्रत्येक गोष्ट शक्य आहे, प्रत्येक यश आपलं आहे.
नंबर नऊ. मी असं अजिबात म्हणत नाही की मोबाईल वाईट आहे, तो वापरू नका किंवा वापरणं बंद करा. तर मोबाईल वाईट नाही, तर त्याचं व्यसन वाईट आहे. मोबाईल हा आपला नोकर असावा, जेव्हा आपणाला पाहिजे तेव्हा हजर असावा. पण हल्ली मोबाईल हा आपला मालक झालेला आहे. हे चुकीचं आहे. ज्यावेळी आपण अति जास्त प्रमाणात मोबाईलच्या आहारी जातो तेव्हा आपलं आरोग्य, कुटुंब आणि भविष्य हे थांबतं. कारण आप आपल्याला हे लक्षातच येत नाही की आपण काय करतोय आणि काय करायला हवं. म्हणून वेळेत सावध व्हा आणि मोबाईलच्या व्यसनापासून स्वतःला लांब ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आजपासून तुम्ही कोणती ट्रिक वापरणार आहे आहात आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण असेच खऱ्या आयुष्यात उपयोगी पडणारे विषय मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.